ओतूर ते श्री क्षेत्र काशी पदयात्रा पालखीचे पळासनेर येथे भक्तिमय वातावरणात आगमन. सर्वधर्म समभावाचा संदेश देत सर्व जाती धर्मांमध्ये प्रेम, शांती व सद्भावना वृद्धिंगत व्हावी या उदात्त हेतूने आयोजित श्री क्षेत्र ओतूर ते श्री क्षेत्र काशी पदयात्रा पालखीचे शिरपूर तालुक्यातील पळासनेर येथे 14व्या दिवशी 31 डिसेंबर रोजी भक्तिमय वातावरणात आगमन झाले. सुमारे 400 वर्षापूर्वी सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांनी ओतूर ते काशी असा सुमारे 1800 किलोमीटरचा पायी प्रवास करून काशी विश्वेश्वर मंदिरात दर्शन व कीर्तन केले होते. त्या ऐतिहासिक व आध्यात्मिक परंपरेचे पुनर्जीवन करण्याच्या उद्देशाने गेल्या 20 वर्षापासून ही 70 दिवसांची पदयात्रा पालखी नियमितपणे आयोजित केली जात आहे. यावर्षी पालखी सोहळ्याचा शुभारंभ 17 डिसेंबर रोजी शिवजन्मभूमी श्री क्षेत्र ओतूर येथून काशीच्या दिशेने झाला. विविध गावातून मार्गक्रमण करत ही पदयात्रा दिंडी, भजन कीर्तन, नामस्मरण आणि समरसतेचा संदेश देत पुढे जात आहे. ही दिंडी 13 फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र काशी येथे पोहोचणार असून 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जाणार आहे. त्यानंतर कालाकीर्तन व महाप्रसादानंतर परतीची यात्रा सुरू होईल. अखेरीस ओतूर येथे पालखी सोहळ्याचा भक्तिमय वातावरणात समारोप होणार आहे. पळासनेर येथे पालखीच्या आगमनावेळी ग्रामस्थांनी अत्यंत उत्साहाने स्वागत केले. ताल मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. पळासनेर येथील राजेंद्र लुकेसिंग जमादार, नरेंद्र जमादार, किशोर जमादार, अरविंद जमादार व संपूर्ण जमादार परिवाराच्या वतीने सर्व भाविकांचे स्वागत करण्यात आले. तसेच चहा नाश्ताची व्यवस्था करण्यात आली. तसेच श्री क्षेत्र काशी येथे 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या पर्वानिमित्त होणाऱ्या महाप्रसादाचे आयोजनही पळासनेर येथील जमादार परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. ही पालखी सोहळा केवळ धार्मिक नसून सामाजिक ऐक्य, शांती व मानवतेचा संदेश देणारी प्रेरणादायी यात्रा आहे, असे भाविकांनी व्यक्त केले.